नमस्कार, मी सुभाष तगारे, रेणुका माता सार्वजनिक विश्वस्त निधी मंडळाचा उपाध्यक्ष आहे. आपल्याला हा नवरात्र महोत्सव या ठिकाणी जो दिसत आहे अतिशय उत्साहाच्या वातावरणात संपन्न होत आहे. पण ह्या मंदिराचा इतिहास जो आहे तो एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून सुरू झालेला आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला परमपूज्य अण्णा महाराज यांना साक्षात्कार झाला आणि या जागेवर श्री रेणुका मातेचं ठाणं आहे असं लक्षात आलं आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी साली एका साध्या चौथऱ्यावरती श्री रेणुका मातेची स्थापना करण्यात आली. एकोणीसशे एकोणनव्वद साली आपल्या माहूरच्या श्री रेणुका मातेचे निस्सीम भक्त, ज्यांना रेणुका माता प्रसन्न आहे, अशा अण्णा महाराजांच्या हस्ते या अंबाबाईचा आपण तांदळा बनवून घेतला आणि एकोणीसशे एकोणनव्वद ला त्याची प्राणप्रतिष्ठा झाली. सुरुवातीला एका पत्र्याच्या शेडमध्ये छोट्या चौथऱ्यावर असलेलं हे मंदिर आता अतिशय भव्य आणि दिव्य स्वरूपात आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. टप्प्याटप्प्याने आपण या मंदिराचा विकास झालेला आहे आणि आता सध्या आपल्या या मंदिराला शासन दरबारी तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळालेला आहे. शेजारीच आपण श्री रेणुका माता सामाजिक संकुल हे पण आता उभं करत आहोत. आपल्या रेणुका मातेचा जो गाभारा आहे या गाभाऱ्यामध्ये आपण सुरुवातीला चांदीच्या कलाकुसरीनी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठ जी आहेत, कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची भवानी माता, सप सप्तशृंग गडावरची सप्तशृंगी माता आणि माहूरची रेणुका माता, अशी साडेतीन शक्तिपीठ आहेत. त्या शक्तिपीठातील अंबाबाईचं तैलचित्र आपण कोरीव कामातून गाभाऱ्यामध्ये दाखवलेलं आहे आणि संपूर्ण गाभारा हा आपण सोन्याचा केलेला आहे. अतिशय सुंदर आणि आकर्षक सोन्याचा गाभारा हे या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. त्याचप्रमाणे या मंदिरातील वेगवेगळ्या ठिकाणी आपण सगळी व्यवस्था लावलेली आहे. भक्तांना दर्शन व्यवस्थित करता यावं म्हणून अतिशय व्यवस्थित लाईन आहेत. त्याचप्रमाणे या मंदिरामध्ये दोनशे महिला नवरात्रात सेवाव्रती म्हणून सेवा देत असतात आणि त्यामुळं अतिशय शिस्तीत आणि अतिशय आनंदाच्या वातावरणात हा नवरात्र महोत्सव या अंबाबाईचा साजरा होत असतो. नवरात्र महोत्सव हा संपूर्ण वर्षातील सगळ्यात मोठा उत्सव आहे आणि या सगळ्यात मोठ्या उत्सवासाठी सगळ्यात मोठ्या प्रमाणावर भक्तगण या ठिकाणी सहभागी होतात. सायंकाळची आरती हा एक तर आनंदाची पर्वणीच असते. ती आरती पाहण्यासाठी पाच एक हजार लोकांचा समुदाय या ठिकाणी स्तब्धपणे या भक्तिमय वातावरणात रंगून जात असतो. तर अशा ह्या नवरात्र महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर या मंदिराची जी आता प्रगती होत आहे ती अतिशय यापुढेही ती झपाट्याने होणार आहे. धन्यवाद.
जय जगदंब. मी विश्वस्त बाबूराव वाडेकर. जळगाव रोडकडे जाताना हजारो पावले इथं थबकतात आणि आईशी नतमस्तक होतात. अशी ही नवसाला पावणारी आई रेणुका देवी आहे. इथे एका अंधभक्ताला त्याची दृष्टी प्राप्त झाली आहे. एका जणाला चालता येत नव्हतं, तो आज दोन चार किलोमीटर पायी चालत इथं येतो आहे. अशी ही जागृत देवस्थान आहे. मला कुठं जायचं नाही, त्यामुळे आई तुम्हाला भरभरून आशीर्वाद देत आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून हे मंदिर पत्रे होते, आज याचं हे स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि भक्तांची अफाट श्रद्धा या मंदिरावर आहे. त्याचप्रमाणे इथं दोन हजार अकरा पासून सतीशजी वैद्य अध्यक्ष झाले, त्यापासून या मंदिराची भरभराटीला खरी चालना मिळाली आहे. नियोजित वास्तू जे ज्या ज्या वास्तूमध्ये डे केअर सेंटर, अन्नछत्र, संस्कार वर्ग इत्यादी सुविधा ह्या सामाजिक सुधार सामाजिक सुधारणा अंतर्गत येत आहेत. असे असे इत्यादी उपक्रम मंदिरातर्फे राबवले जाणार आहेत. त्याचप्रमाणे कोरोना काळामध्ये दुष्काळग्रस्त निधीमध्ये मंदिराने भरभरून मदत केलेली आहे. सामाजिक सोहळ्यामध्ये मंदिराचा सक्रिय सहभाग आहे. त्याचप्रमाणे ब्लड डोनेशन कॅम्प, आरोग्य शिबिराचे आयोजन वर्षभर मंदिरामध्ये सुरू असतात आणि सांस्कृतिक कार्यक्रम ही मंदिरामध्ये सुरू असतात. इत्यादी उपक्रम हे मंदिरातर्फे राबवले जातात आणि यापुढे मंदिराची भक्तांना जास्तीत जास्त सेवा कशी देता येईल यावर विश्वस्त मंडळ विचार करणार आहे. धन्यवाद.
नमस्कार. हे सगळं रेणुका माता मंदिर उभं राहिलेलं आहे, याच्या पाठीमागे ज्यांचा खंबीर असा सहभाग असतो, निस्वार्थ सहभाग असतो, असं हे आमचं सर्व विश्वस्त मंडळ आहे. हे आपले पहिले एस एन पाटील मंदिराचे सचिव आहेत. त्याचप्रमाणे अरुण देशपांडे हे आपले सहकोषाध्यक्ष आहेत. बाबूराव वाडेकर हे आपले व्यवस्थापक आहेत. सुधीर देशपांडे हे आपल्या सगळ्या मंदिराचा कोष सांभाळतात, ते कोषाध्यक्ष आहेत. हे श्रीयुत जगन्नाथ उगले हे सहसचिव म्हणून काम पाहतात आणि माननीय श्री सतीशजी वैद्य यांच्या पुढाकारातूनच हा सगळा विस्तार आपल्या अनुभवास येत आहे. तर यानंतर मी विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष वैद्य साहेब यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
रेणुका माता मंदिर एकोणीसशे चौऱ्याऐंशी ची स्थापना झालेली आहे. त्याबद्दल माझ्या आमचे उपाध्यक्ष श्री तगारे यांनी सर्व सविस्तर माहिती दिलेलीच आहे. पण गेल्या अकरा वर्षापासून आमचं हे कार्यकारी मंडळ स्थापन झाल्यापासून मंदिराचा विस्तार जास्तीत जास्त प्रमाणात करण्याचं आमचं ध्येय होतं आणि ते ध्येय आम्ही प्राप्त केलेलं आहे असं मला वाटतं. आणि गेल्या तीन वर्षामध्ये सामाजिक संकुल जास्त, सामाजिकाचे सामाजिक उपक्रम जास्त असल्यामुळे आम्ही मंदिराची शेजारची जागा घेण्यासाठी प्रयत्नशील होतो गेल्या दहा वर्षापासून. तर तीन वर्षापूर्वी, अडीच वर्षापूर्वी आम्हाला ती जागा हस्तगत झाली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्गदर्शनामुळे, यांच्या आदेशामुळे आम्हाला ही जागा मिळालेली आहे आणि त्या जागेचा उपक्रम, स्तुत्य उपक्रम आम्ही करण्याचं ठरवलं आहे. त्यामुळे ते सामाजिक संकुल उभारण्याचं काम सुरू आहे, प्रगतीपथावर आहे. गेले दोन स्लॅब सध्या झालेले आहेत. नवरात्रामुळे काम आपण बंद ठेवलेलं आहे एक दहा पंधरा दिवस. नवरात्राच्या नंतर ते पूर्णत्वास जाईल. नवरात्राच्या नंतर ताबडतोब आम्ही ते काम सुरू करणार आहोत. त्यासाठी लागणारा निधी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आपल्या कॉर्पोरेशनला हँडओव्हर केलेला आहे आणि त्यामुळे टेंडर पण निघालेला आहे. त्यामुळे आता जे काम सुरू करू आम्ही नवरात्राच्या नंतर त्याच्या पूर्णत्वास जाईल याची मला खात्री आहे. आणि येणाऱ्या भाविकांना, येणाऱ्या भक्तांना, येणाऱ्या मराठवाड्यातून येणारे जे हॉस्पिटल मॅटरमध्ये जे लोक असतील त्यांची सगळ्यांची सोय आपण राहण्याची आणि खाण्याची इथं करतो. त्या बिल्डिंगला कुठल्याही प्रकारचा कमर्शियल टच नसेल. आपण साधारणतः अडीचशे रुपयामध्ये आपण पूर्ण त्यांचे जेवण, चहा, पाणी, नाश्ता सगळी व्यवस्था करतोय. त्यामुळे पैसा कमवणं हा आमचा उद्देश नाहीये आणि समाजाच्या हितासाठी काम करून त्या बिल्डिंगचा कसा उपयोग करता येईल हे आम्ही पूर्ण करू, एवढं मी तुम्हाला शब्द देतो.